नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. काल 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये एक समतोलता राखण्याचा प्रयत्न केला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. गेल्या 11 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकार राज्यकारभार करत आहे आणि गेल्या 11 वर्षापासून त्यांच्यामध्ये जो काही आत्मविश्वास दिसत होता तो आत्मविश्वास कालच्या भाषणात दिसून आलेला नाही. नेहमी विरोधकांवर टीका करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जास्तीत जास्त RSSला खुश करण्याच्याच गोष्टी बोलत होते. कधी नव्हता एवढं, प्रथमच पंतप्रधान यांनी शेवटी शेवटी RSSबद्दल गौरवोद्गार काढले आणि RSSला राग मोदी सरकारचा कमी करण्याचा प्रयत्न केला. RSSच्या धोरणाप्रमाणेच आता मोदी चालणार, मोदी सरकार चालणार असं एकूण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्या भाषणात स्वदेशीचा नारा दिला आणि गेल्या 10 वर्षापासून स्वदेशी कुठेतरी विसरले होते, पण त्यांनी यावेळेला स्वदेशीचा नारा दिला आणि देश स्वदेशी उत्पादनावर भर देईल असं त्यांनी सांगितलं. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये तसं काही दिसून आलेलं नाही. त्याचंच पंतप्रधान यांनी अनेक विदेशी दौरे केले, परंतु ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर नंतर त्यांची प्रतिमा खालावली, कधी नव्हते एवढा विरोध मोदी यांना झाला आणि मोदी यांचा उतरता कळा लागलाय असं एकूण त्या भाषणामध्ये दिसून आलेलं आहे. त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते राहुल गांधी गैरहजर होते आणि एक फिका भाषण मोदी यांचं झालं आणि याचा कुठेतरी संपूर्ण जगतावर फरक पडल्याचं दिसून येत आहे. कारण त्यांचं जे काही भाषण होतं ते विरोधकांना देखील चुटकारण्याचं होतं. आतापर्यंत भाषणामध्ये नरेंद्र मोदी हे विरोधकांवर तुटून पडत होते, परंतु या वेळेला त्यांनी विरोधकांवर टीका केली नाही आणि एक समतोलता राखणारा आणि जनतेला आशावाद दाखवणारा असा त्यांचा हा भाषण होतं. परंतु त्यांचा जो आत्मविश्वास यापूर्वीच्या भाषणामध्ये होता तसं काही तो दिसून आलेला नाही. एकूण त्यांच्या भाषणावरून भारतीय जनता पार्टीच्या जे काही नेतृत्व आहे त्याला विरोध होत असल्याचं त्यांना दिसून आलेलं आहे. आणि 400 पार दिलेली घोषणा यावेळेला 240मध्ये सिमटून राहिल्यामुळं चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या बैसाखीवर हे सरकार चाललेलं आहे, याची स्पष्ट जाणीव त्यांच्या भाषणात दिसून आलेली आहे. त्यातच अमेरिकेने लावलेला टेरिफ आणि त्यामुळं मोदी सरकारची गोची झालेली आहे. गेल्या 10 वर्षामध्ये रोजगारमध्ये वाढ होणं आवश्यक होतं, पण तशा प्रकारे रोजगार हे काही लोकांना देण्यात आलेला नाही. महागाई आणि बेकारी याचा फटका संपूर्ण देशवासियांना बसत आहे आणि त्यामुळे मोदी सरकारची प्रतिमा डाऊन होत आहे. एकूण 370 कलम हटवण्याचा त्यांचा जो भूमिका आहे ती RSS प्रमाणे आहे. हिंदू मुस्लिम वादामुळं, हिंदू मुस्लिम वादाचा जो काही किनार सरकारने घेतली आणि त्याचा फरक हा पडून आलेला दिसून येत आहे. त्यातच SRI योजना जी बिहारमध्ये राबवली गेली आणि त्यामुळं मोदी सरकार एक्सपोज झालं आणि त्याचा फटका देखील मोदींच्या पडणाऱ्या प्रतिमेवर झालेला आहे आणि त्यांच्या त्या भाषणावरून दिसून आलेला आहे. नीरस असं एक भाषण आणि परत स्वदेशीचा केलेला पुरस्कार आणि गेल्या 10 वर्षापासून स्वदेशीच्या संदर्भात स्वदेशी उद्योगधंद्याबद्दल आपण दुर्लक्षित केलं आणि त्याचे गंभीर परिणाम भारताला होत आहेत. भारताने नीती बदलण्याचा केलेला प्रयत्न, भारत अमेरिकेपासून थोडा दुरावतो का आणि जी पिंग काही वेळात ते चीनच्या भेटीला जाणार आहेत, चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत आणि त्यामुळे अमेरिकेचा रोष त्यांना पत्करावा लागणार आहे. टेरिफ वॉरमुळं, टेरिफ लावल्यामुळं भारताला संकट आलेलं आहे. आर्थिक स्थितीमध्ये भारताचा डामाडोल झालेला आहे आणि आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर अमेरिकेचे संबंध सुधारणं गरजेचं आहे. परंतु अमेरिका ही त्याचा पुरेपूर लाभ घेत आहे, वसूल करत आहे आणि भारताला जास्तीत जास्त नमवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे मोदींची प्रतिमा दिवसेंदिवस खालावत आहे. आगामी काही काळात कठीण जाणार आहे, विरोधक प्रबल आहेत आणि त्यामुळे मोदी सरकार आता जे दिलेले आश्वासन आहे ते पूर्ण पडण्यास अपयश आहे असं लोकांना वाटत आहे आणि दिवसेंदिवस सरकारची परिस्थिती नाजूक होत चाललेली आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या भाषणात दिसून आलेला आहे. देश कठीण प्रसंगात चाललेला आहे. पंतप्रधानांच्या एकूण भाषणावरून आगामी काळात भारताला सावरायचं असेल, अमेरिकेच्या विरोधकाला कुठेतरी सौम्य करायचं असेल, रशिया जो मित्र राष्ट्र आहे त्याला आपल्या जवळ करायचं असेल आणि देश अराजकतेच्या गर्देमध्ये जाऊ नये असं वाटत असेल तर सर्व विरोधी पक्षांनी एकत्र यावं असं एकूण त्यांचं चित्र आहे. NDAचं कोअलिशन गव्हर्नमेंट कसं चालवावं आणि चालवणे किती गरजेचं आहे या त्यांच्या एकूण भाषणावरून दिसून आलेलं आहे. पंतप्रधानांच्या एकूण भाषणावरनं आता विरोधकांनी जी काही आक्रमक पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे देशाला सावरणं गरजेचं आहे असं एकूण चित्र आहे आणि यासाठी त्यांना RSSची गरज लागणार आहे आणि RSSला खुश करण्यासाठीच त्यांचं एकूण भाषण होतं. विदेशी नीतीच्याबद्दल त्यांना भाषण होतं. समोर जे काही लोक होती त्यांना त्यांचं उद्देशून नव्हतं. पण याचा परिणाम काय होतोय काही दिवसात दिसून येणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.